नमस्कार. आज श्री यमाई देवी यात्रेनिमित्त औंध येथे बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर आणि आळंबीकरांचा शंभू हा गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे ही जोडी. बकासूर आणि शंभू हे सेमीसाठी पात्र झालेले आहेत आणि सेमीसुद्धा विजयी होतील अशीच अपेक्षा आपण करूया. तर मित्रांनो, यापुढे सेमी पास झाल्यानंतर बकासूर हा नक्कीच फायनलमध्ये गुलाल घेणार आहे या मैदानावर, कारण या मैदानावर आपण गटामध्ये बघितला तर बकासूरचा पळ हा अतिशय चांगला होता आणि साथ आहे आज त्याला ती म्हणजेच आळंबीकरांच्या शंभूची. तर मित्रांनो, नक्कीच या मैदानावर बकासूर गुलाल घेणार हे नक्की. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक.